महाराष्ट्रातलं सर्वात मोठं कंत्राटीकरण प्रकरण उघडकीस. एसटीमध्ये तब्बल सतरा हजार चारशे पन्नास पदांवर कंत्राटी भरती. सरकारवर काँग्रेसकडून अन्याय, गद्दारी आणि कायद्याचा भंग केल्याचा गंभीर आरोप. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या गेल्या अनेक वर्षांपासून हजारो काय कायम पदे रिक्त ठेवण्यात आली आहेत. चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी यांची महत्त्वाची पदं असूनही सरकारने या पदांची कायमस्वरूपी भरती न करता कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नेमणुका सुरू केल्या आहेत. काँग्रेसचा आरोप असा आहे की हा निर्णय म्हणजे केवळ प्रशासनिक आदेश नाही, तर कामगार वर्गाशी केलेला विश्वासघात आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट एकोणीसशे सत्तरनुसार कायमस्वरूपी स्वरूपाच्या कामावर कंत्राटी नेमणुका बेकायदेशीर आहेत. सर्वांच सर्वोच्च न्यायालयानेही आपल्या अनेक निकालात हे स्पष्ट केलं आहे की मात्र सरकारने हा कायदा उघडपणे पायदळी तुडवल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आला आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना आठ ते दहा हजार रुपयात राबवून त्याला नोकरीची हमी, निवृत्तीवेतन किंवा वैद्यकीय सुविधा दिल्या जात नाहीत, तर दुसरीकडे कायम कर्मचाऱ्यांना पंधरा ते वीस हजार रुपये पगार आणि सर्व शासकीय सुविधा मिळतात. काँग्रेसनं आरोप केला आहे की या फरकातून मिळणारा पैसा कंत्राटदार आणि दलालांच्या खिशात जातो आणि यामागे थेट राजकीय संरक्षण आहे. या निर्णयामुळे बेरोजगार तरुणांच्या स्वप्नांचा चुराडा आहे. कामगारांचं आयुष्य अस्थिर झालं असून ग्रामीण भागातील प्रवाशांना एस टी सेवा देखील धोक्यात आल्याचा काँग्रेसचा इशारा आहे. दिल्ली, केरळ, तमिळनाडू यासारख्या राज्यांना सार्वजनिक वाहतुकीत कायम कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिलं असताना महाराष्ट्रात मात्र कंत्राटीकरणाचा मार्ग स्वीकारण्यात आल्याने संताप व्यक्त केला जात आहे. काँग्रेसने स्पष्ट मागणी केली आहे की सतरा हजार चारशे पन्नास पदांची कायम भरती तातडीने करावी, कंत्राटी भरतीचा मार्ग मागे घ्यावा आणि एस टी महामंडळात आर्थिक पुनर्विचारणेसाठी स्वतंत्र निधी द्यावा. अन्यथा न्यायालयीन लढ्यासोबत रस्त्यावर लोकशाही आंदोलन उभारलं जाईल. एस टीतील कंत्राटी भरतीचा हा निर्णय सरकारने मागे घेणार का, की काँग्रेसच्या इशाऱ्यावर कामगार चळवळ रस्त्यावर उतरवणार? महाराष्ट्रात राजकारणात आणि कामगार चळवळीत या वादाचा परिणाम काय होणार हे लवकरच स्पष्ट होईल. सरकारवर केलेल्या आरोपाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.